हरे कृष्ण मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भगवद्गीतेची पार्श्वभूमी. भगवद्गीता जरी स्वतंत्रपणे प्रकाशित केली जात असली आणि वाचली जात असली तरी मूळतः ती महाभारत या संस्कृत महाकाव्यात आढळते. महाभारतात सध्याच्या कलियुगापर्यंत घडलेल्या घटनांचे वर्णन दिलेले आहे. या युगाच्या आरंभी साधारण 5000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी आपला भक्त तथा मित्र अर्जुन याला भगवद्गीता सांगितली. त्यांच्यातील संवाद म्हणजे मानवी इतिहासातील सर्वात महान तत्त्वज्ञानविषयक तथा धर्मविषयक संवादापैकी एक आहे. हा संवाद एका घनघोर युद्धापूर्वी घडला. हे यादवी महायुद्ध धृतराष्ट्राचे 100 पुत्र आणि त्याचे चुलत बंधू पांडव यांच्यात घडले. धृतराष्ट्र आणि पांडू हे दोन भाऊ होते आणि त्यांचा कुरुवंशात जन्म झाला होता. ते भरत राजाचे वंशज होते आणि राजा भरत यांच्यामुळेच महाभारत हे नाव पडले. थोरला बंधू धृतराष्ट्र जन्मापासूनच आंधळा असल्यामुळे त्याला राज्यपद न मिळता त्याचा धाकटा बंधू पांडू याला मिळाले. पांडूचा तरुणपणीच मृत्यू झाल्यामुळे युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या त्याच्या 5 पुत्राचे पालनपोषण काही काळाकरिता राजा झालेल्या धृतराष्ट्राने केले. अशा प्रकारे धृतराष्ट्र आणि पांडू या दोघांचे पुत्र एकाच राजवंशात वाढले. दोघांनाही द्रोणाचार्यांनी क्षत्रिय विद्येत निष्णात केले आणि पितामह भीष्मदेवांनी मार्गदर्शन केले. तरी देखील धृतराष्ट्राचे पुत्र आणि विशेष करून सर्वात थोरला पुत्र दुर्योधन हा पांडवाचा अतिशय द्वेष करायचा. आंधळ्या तथा दुष्ट प्रवृत्तीच्या धृतराष्ट्राची ही इच्छा होती की पांडूच्या पुत्रांना नव्हे तर आपल्याच पुत्रांना राज्यपद मिळाले पाहिजे. याचप्रमाणे धृतराष्ट्राच्या संमतीने दुर्योधनाने पांडूच्या तरुण पुत्राची हत्या करण्याचा कट रचला. पांडव विदुर आणि मामेभाऊ श्रीकृष्ण यांच्या काळजीपूर्वक संरक्षणाखाली असल्यामुळे त्यांचे प्राण वाचू शकले. श्रीकृष्ण म्हणजे कोणी सर्वसाधारण मनुष्य नसून स्वयं भगवान आहेत. त्यांनी पृथ्वीवर अवतार धारण केला होता आणि तत्कालीन राजकुळात जन्म घेऊन ते एका राजपुत्राप्रमाणे वावरत होते. अशा प्रकारे एक नातेवाईक म्हणून आणि सनातन धर्माचे रक्षण करणारे या नात्याने ते पांडूच्या सदाचरणी पुत्राची बाजू घेत राहिले आणि त्यांचे रक्षण करीत राहिले. शेवटी धूर्त दुर्योधनाने पांडवांना द्यूतक्रीडेकरिता आव्हान दिले. त्या निर्णायक स्पर्धेच्या वेळी दुर्योधन आणि त्याच्या भावांनी पांडवाची शालीन पत्नी द्रौपदी हिला भर राज्यसभेमध्ये विवस्त्र करून अपमानित करण्याचा प्रयत्न केला.
श्रीकृष्णांच्या दिव्य हस्तक्षेपामुळे तिची लाज राखली गेली. परंतु त्या द्यूतक्रीडेत फसवणूक झाल्यामुळे पांडव आपले राज्य गमावून बसले आणि त्यांना 13 वर्ष वनवास भोगावे लागले. वनवासातून परत आल्यावर पांडवांनी आपले न्याय राज्य परत मिळावे म्हणून दुर्योधनाला विनंती केली, परंतु त्याने स्पष्ट नकार दिला. क्षत्रिय असल्यामुळे राज्य करणे हा त्यांचा धर्म होता आणि म्हणून त्यांनी केवळ 5 गावे मागितली. परंतु दुर्योधनाने उद्धटपणे उत्तर दिले, सुईच्या टोकाइतकी भूमी देखील मी देणार नाही. आतापर्यंत तरी पांडव सातत्याने सहिष्णुता दाखवित आले, तथापि आता मात्र युद्ध करणे अनिवार्य होते. जगभराच्या राज्यांपैकी कोणी पांडवाची बाजू घेतली तर कोणी कौरवाची बाजू घेतली. तरीसुद्धा श्रीकृष्ण स्वतः शांतिदूत या नात्याने दुर्योधनाच्या सभेत गेले आणि युद्ध टाळण्यासाठी विनंती केली. जेव्हा त्यांची विनंती अमान्य करण्यात आली तेव्हा युद्ध निश्चित झाले. अशा प्रकारे भगवद्गीता सांगण्यापूर्वी काय घडलं होतं हे आपण बघितलं. आता आपण भगवद्गीतेचा आरंभ करणार आहोत, त्याच्यामुळे पुढील व्हिडिओ नक्की बघा. हरे कृष्णा.